जास्त सोयी गावात कशा मिळतील याच्यावर माझा जास्त भर असेल. कसं आहे ना, गावामध्ये आज प्रत्येक घराघरामध्ये मी पोचलेलो आहे आणि मी स्थानिक उमेदवार आहे. स्थानिकांशी कुठल्या ना कुठल्या रूपाने मी प्रत्येकाशी माझं नातं आहे किंवा आमचे संबंध आहेत आणि प्रत्येक गावामध्ये मला वैयक्तिक स्वतः लोक ओळखतात, घरोघर ओळखतात. त्याच्यामुळे मला ही निवडणूक माझ्यासाठी खूप सोपी आहे. आणि आयात केलेला जो उमेदवार आहे त्याने इथल्या मतदार यादीत पण त्याचं नाव नाही आहे आणि तो इथे येऊन स्वतः उमेदवारी त्यांनी भरलेली आहे आणि आम्हाला इथे जे धनशक्तीचा वापर करून तो निवडून यायचा प्रयत्न करतो आहे, ते इथली सुज्ञ जनता त्याला निवडून देणार नाही. 100% तो इथून आंबोली किंवा डोंबोलीत जाईल एवढी मला खात्री आहे. भाजपकडे मी भाजपचा कार्यकर्ता होतो आहे, पण आम्ही पक्षाकडे उमेदवारी मागितली होती. जवळजवळ 14 उमेदवार होतो आम्ही. 14मध्ये पक्षाला असं वाटलं नाही की कोणीच सुशिक्षित नाही आहे. आता जो उमेदवार आयात केलेला आहे तो उच्च शिक्षित आहे आणि आम्ही ग्रॅज्युएट असून आम्ही अशिक्षित आहोत. पक्षाला असं वाटलं की एकही व्यक्ती ह्याच्या 14 माणसांमध्ये लायक नाही आहे गावांमधला, त्यामुळे आम्हाला इथे उमेदवारी दिली नाही पक्षाने. पण आम्हाला ती खंत आहे की आम्ही शिक्षित असूनही आम्ही अशिक्षित असल्यासारखं आम्हाला आता वाटायला लागलेलं आहे. आणि त्यामुळे आपली ही सुज्ञ जनता गावातली चारही गावांमध्ये, जी निरवडा असेल, तळवडा असेल, मळगाव असेल, नेमळा असेल, या सर्वांनी ठरवलेलं आहे की आयात केलेला जो उमेदवार आहे त्याला अजून उच्च शिक्षित करण्यासाठी मुंबई इथे पाठवण्यात येणार डोंबिवलीत. त्याने शिक्षित व्हावा आणि गावाचा विकास करावा असं लोकांचं म्हणणं आहे. विकास म्हणजे संदीप गावडे म्हणजे विकास काय करणार? त्यांनी स्वतः पंचायत समितीला तिथे फणसवड्यामध्ये होते, तिथे काय विकास केला तो त्यांनी विकास दाखवावा. तिथली लोक बोंब मारतायत की काय विकास केला, सगळ्या पैशाचा पाऊस, बाकी काही नाही. आणि जे माणूस इथे येऊन आमच्या गावात आता विकास करणार म्हणून सांगतो, तो काय विकास करणार त्याने सांगावा ना. आम्ही अगोदरच विकसित आहोत, आम्ही कुठे हे नाही आहे. गावागावामध्ये आमचा विकास आहेच, पण तो विकास कसा चांगल्या पद्धतीत करता येईल त्याचा प्रयत्न आम्ही करणार. स्वतः आम्ही गावातले आहोत आणि आम्ही सक्षम आहोत आमच्या गाव विकास करण्यासाठी. संदीप गावडे इथे येऊन आम्हाला आयात उमेदवारांनी येऊन आमचा विकास करण्याची गरज नाही, एवढं आम्ही ठामपणे सांगू शकतो.